कृष्णाच्या पारी
डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे सुरू असलेल्या अखंड शिवनाम सप्ताह, शिवमहापुराण ज्ञान यज्ञ कथा सोहळा तसेच ग्रंथराज परमहंस पारायण कीर्तन सोहळ्याचा आज दुसरा दिवस असून मंगळवारपासून सिडको परिसरात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल येथे सुरुवात करण्यात आली आहे. सदर सोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले असून या सोहळ्यानिमित्त आयोजक कर्णेश्वर महिला भजनी मंडळाच्या वतीने याबाबत एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती देत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. सोळा ते तेवीस जानेवारी दरम्यान सदर सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. सदर अखंड शिवनाम सप्ताह कीर्तन सोहळ्याचा समारोप बावीस जानेवारी रोजी ग्रंथदिंडी व भव्य शोभायात्रेने होणार आहे.
महादेवी घ्या, अन्नपूर्णा द्या, अन्नपूर्णा द्या. कालिका कुर, पार्वती कुर.
असे अद्भुत देवाची करणी तो बाळा जोडे. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
माळ मी घालीन.
सासरा सासरा साधीन कुपात्रावो. आईचा जोगवा जोगवा मागेन.